मित्रांनो, राज्यातील सर्वसामान्य नागरिकांसाठी एक मोठी खुशखबरी आहे. गुंठेवारी जमिनीच्या खरेदी विक्रीबाबतचा कायदा, त्यामध्ये थोडासा बदल करण्याचा निर्णय राज्य सरकारने काही दिवसापूर्वी झालेल्या अधिवेशनामध्ये घेतलेला आहे. त्यामुळे आता नागरिकांना त्यांची जमीन विकण्यासाठी म्हणजेच 1, 2, 3 किंवा 5 गुंठे क्षेत्राच्या जमिनीची खरेदी विक्री सहजच शक्य होणार आहे. तर मित्रांनो, पुढे व्हिडिओमध्ये आपण हा नेमका नवीन नियम काय आहे, त्यामध्ये काय बदल करण्यात आलेले आहेत, पूर्वीच्या नियमामध्ये काय समस्या होत्या, त्यामागचं नेमकं कारण काय होतं आणि जी घेतलेली जमीन आहे ती नेमकं कशासाठी वापरण्यात येणार आहे, कशासाठी आपण वापरू शकणार आहोत, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. चॅनलवरती सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नमस्कार, मी विलास उपासे, माहिती कट्टा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, या नव्या नियमानुसार अशा काही काही गुंठेवारी जमिनीच्या खरेदी विक्रीसाठी आपल्याला जमिनीच्या बाजार मूल्याचा केवळ 5% शुल्क सरकारला भरावा लागणार आहे. हा शुल्क भरल्यानंतर आपली जमीन पूर्णपणे नियमित होईल आणि आपण त्याचा मुक्तपणे उपयोग करू शकणार आहोत. पूर्वीच्या कायद्यामध्ये काय समस्या होती? 1947 साली बनलेल्या तुकडीबंदी कायद्यामुळे प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी जमिनीच्या खरेदी विक्रीवर बंदी होती. म्हणजेच तुम्हाला जमिनी 1-2 गुंठ्यामध्ये विकता येत नव्हती आणि बऱ्याच लोकांना जमिनी 1-2 गुंठे, 3 गुंठे अशी जमीन लागत असते. त्यामुळं अनेक नागरिकांचे जमिनीचे व्यवहार अडकून पडले होते. ही जी काही समस्या होती, सरकारला नागरिकांची एक समस्या लक्षात आली आणि त्यांनी या कायद्यात बदल करण्याचा निर्णय घेतला. यामागचे सरकारचे उद्दिष्ट स्पष्ट आहे की नागरिकांना त्यांच्या जमिनीचा उपयोग हा प्रभावीपणे करण्यास मदत झाली पाहिजे. तर मित्रांनो, घेतलेली जमीन आपण कशासाठी वापरू शकतो? तर तुम्ही घेतलेली जमीन हे विहीर, त्यामध्ये विहीर पण तुम्ही उभारू शकता, तुम्ही घराचं बांधकाम पण करू शकता किंवा ती तुम्ही जे काही जमीन घेणार आहात ती रस्ता म्हणून पण तुम्ही उपयोग करू शकणार आहोत. तर या परिस्थितीमध्ये तुम्हाला नेमकं करायचं काय? तुम्ही जेव्हा जमीन घेणार आहात तेव्हा तुम्हाला तुमच्या स्थानिक नगरपालिका, महानगरपालिका किंवा ग्रामीण भागातील प्रांताधिकारी कार्यालयात जावं लागणार आहे. तुम्हाला तिथे आपल्या तुमच्या ज्या काही जमिनीच्या कागदपत्रासोबतच एक अर्ज दाखल करावा लागणार आहे. सोबतच तुम्हाला जमिनीच्या बाजार मूल्याच्या 5% शुल्क रक्कमही भरावी लागणार आहे. तर मित्रांनो, सरकारचा निर्णय नागरिकांसाठी एक मोठासा दिलासा देणारा होता. यामुळे अनेक नागरिकांचे अडकलेले व्यवहार आता पूर्ण होणार आहेत. आणि सोबतच मित्रांनो, हा नेमका निर्णय तुम्हाला कसा वाटला तो आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन अपडेट्ससाठी माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.